नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज भाजपचे जिल्ह्याचे सर्वेसर्वा म्हणून जे वावरतात त्या मित्राचे उपाध्यक्ष असलेल्या राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन न धाराशिव नगर परिषद भाजपच्या ताब्यात आली तर काय करणार याबाबत मा पत्रकार बांधवांना माहिती दिली. त्यात त्यांनी महत्त्वाची माहिती अशी सांगितली की आपण पंचवीस हजार कोटी रुपयाचं तरतूद मुला उद्यानांसाठी करणार असून त्यात झाडे, सु त्यात सुशोभीकरण, आरामदायी अशी बसण्याची व्यवस्था आदी सुविधा असतील असंही त्यांनी सांगितलं. आज त्यांनी भली मोठी आश्वासनाची यादी वाचली आहे. निवडणूक आली की नुसती आस आश्वासनं द्यायची आणि ते काम पूर्ण होतं आहे की नाही याकडं लक्षच द्यायचं नाही. हे आत्तापर्यंत धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांनी आणि धाराशिव शहरानं पण गेले पंचवीस तीस वर्ष ऐकत आले आहेत, पाहत आले आहेत. आता यावेळी त्यांनी जे त्यांच्या पॅनल सत्तेवर आल्यानंतर काय करणार याची त्यांनी जंत्रीच वाचून दाखवली. आजच्या पत्रकार परिषदेला बहुसंख्य पत्रकार बांधव, त्याचबरोबर भाजपचे <clears throat> जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, नितीन काळे आदी मंडळी आणि युवराज नळे, अध्यक्षपदाच्या उमेदवार नेहा राहुल काकडे आदी मंडळी उपस्थित होती. जागजी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील एन व्ही पी शुगर्स हा गुळ पावडर उद्योगानं या हंगामात आत्ता चोवीस तारखेपर्यंत जवळपास पंचवीस हजार मेट्रिक टन ऊस ऊसाचं गाळप केलं असून या गाळप केलेल्या ऊसापासून एक लाख गुळ पावडर पोती निर्मिती पण झाली आहे. एक लाख पोती निर्मितीच्या निमित्तानं कारखान्याच्या साईटवर त्या लाखाव्या पोत्याचा पूजन समारंभ आणि काम चोख काम बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करण्याचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. एक एक लाखाव्या गुळ पावडर पोत्याचं पूजन तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या माजी चेअरमन आनंदीदेवी पवनराजे उर्फ भूपालसिंहराजे निंबाळकर, तेरणा कारखान्याचे माजी संचालक अप्पासाहेब व्यंकटराव पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी व्यंकट पाटील, सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. कारखाना यावर्षी साधारण एक लाख मेट्रिक एक लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त गाळप करेल अशी शक्यता आहे. यावर्षी अतिवृष्टी, सर्व भागात आलेला पूर ही अडचण असतानाही त्या अडचणीवर मात करत कारखान्याच्या चेअरमन नानासाहेब पाटील यांनी जे योग्य नियोजन लावलं त्यामुळं कारखान्यानं आत्तापर्यंत पंचवीस हजार मेट्रिक टनाच्या आसपास ऊसाचं गाळप केलं असून एक लाख पोती गुळ पावडरीचं उत्पादन पण केलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील आठही नगर परिषदेच्या निवडणुकीचं प्रचार आता जोरात सुरू झाला आहे. अनेक ठिकाणी उमेदवार आपल्या प्रभागातील प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन प्रचार करत असून डोअर टू डोअर हा प्रचार त्यांना लाभदायकच ठरणार आहे. बऱ्याच प्रभागात मतदार कुठं राहतो, त्याचं नाव काय हेही अनेक प्रचारकांना माहीत नाही, पण तरीही मतदारांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न उमेदवाराचे प्रचारक स्वतः उमेदवार पण करत आहे. आ जिल्ह्यात खऱ्या अर्थानं परांडा, भूम या ठिकाणी दुरंगी लढत होत असून तिथं चुरशीचा सामना होणार हे निश्चितच आहे आणि त्यामुळं तिथं प्रचार पण अगदी घासून चालू आहे असं चित्र दिसत आहे. तर धाराशिवमध्ये सहा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असले आणि प्रत्यक्षात रिंगणात जवळपास चार पॅनल असले तरीही खरी लढत होईल ती भाजपचं पॅनल आणि महाविकास आघाडीचं पॅनल यांच्यामध्ये. धाराशिव शहरात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची स्थिती मात्र अगदी अडकी त्यात सुपारी अशी झालेली आहे. त्यांचे जे सतरा उमेदवार आहेत ते उमेदवार रिंगणात असून त्यापैकी अकरा उमेदवारांचा प्रचार आणि त्यांना निवडणूक निवडून आणण्याची जबाबदारी ही जिल्हाप्रमुख सूरज साळुंके यांच्यावर असल्याची माहिती परवा पत्रकार परिषदेत शिवसेनेचे नेते सुधीर पाटील यांनी दिली आहे. त्यांनी आपण तसं तर शहरातील नागरिकांना हे दोन्ही दोघेही नको आहे, त्यांना तिसरा पर्याय हवा हवा आहे आणि त्या दृष्टीनं आपण अजून चाचपणी करत आहे. आज सव्वीस तारीख आणि आज आठही नगर परिषदामध्ये ज्या अपक्षांचे अर्ज निवडणुकीसाठी रिंगणात आहेत त्यांना चिन्हाचं वाटप करण्यात आलं आहे आणि आता चिन्ह हाती मिळाल्यानंतर ते अपक्ष उमेदवार पण आपल्या प्रभागात जाऊन प्रचार करतील अशी शक दा अशी शक्यता आहे. आणि काही जण बघू कोण आपल्याला भेटतंय का या आशेवर पण असणार आहे, तेवढं नक्की. आता आपण इथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना you YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर.